नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार या संदर्भात शासनाकडून कोणती माहिती आली त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपल्याला माहीत असेल की केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना चालू केलेली होती आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत पाच हप्त्याचे असे दहा हजार रुपये आपल्या अकाउंटला जमासुद्धा करण्यात आलेले आहेत. परंतु आता जसं आपण पाहिलं असेल की ज्या ह्याच योजनेच्या अंतर्गत जो मागला हप्ता आहे तो वाशिममध्ये पी एम नरेंद्र मोदी यांच्या पी एम किसान योजनेच्या बरोबर हा सुद्धा हप्ता आपल्याला वितरित करण्यात आलेला होता. परंतु आत्ता जर बघितलं आपण तो नवीन जो हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीला आपल्या अकाउंटमध्ये जमा झाला असला पी एम किसानचा, तरीसुद्धा आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले नाहीत. आता यामागे अगोदर असं सांगण्यात आलं होतं की सरकारने आता पी एम किसान योजनेची माहिती आपल्याला मिळाल्यानंतर आपण या हप्त्याचे आठ ते दहा दिवसात वितरण करणार आहोत, अशी माहिती सव्वीस फेब्रुवारीला आपल्याला मिळण्यात आली होती. परंतु आता जर बघितलं आपण तर सात मार्च आल्यानंतर सुद्धा हा जो हप्ता आहे तो आपल्या अकाउंटमध्ये जमा होताना दिसत नाहीये. एकीकडे जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणींसाठी सरकारने आता दुसरा जो हप्ता आहे एकवीसशेचा त्याचासुद्धा विचार करायला सुरुवात केलेली आहे, किंवा लाडक्या बहिणींसाठी सरकारने निधीसुद्धा जमा केला असला तरीसुद्धा जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी सरकारकडून आता ह्याच्या प्रकारची कोणतीही हालचाल होताना सध्या दिसत नाहीये. राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत हा हप्ता भेटत असतो. तर आता ह्या हप्त्याचा सहावा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याची प्रतीक्षा आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आहे. तर आतापर्यंत सांगायचं म्हणजे आपल्याला अशी कोणतीही ठोस माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही आहे. फक्त आता सरकारकडून एक महत्त्वाचीच माहिती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना सात मार्चच्या अगोदर हा हप्ता येतो लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. परंतु शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान नंतर आता हे नमो शेतकरीचा दोन हजार रुपये कधी जमा होतील याची अजून सरकारकडून कोणतीही ठोस माहिती आपल्याला मिळालेली नाही. तर ह्या हप्त्याची सर्व शेतकरी मित्रांना प्रतीक्षाच राहणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आशा करूया की हा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तो लवकरात लवकर आपल्या अकाउंटमध्ये जमा होईल आणि सरकार त्याच्यावर पाऊल उचलेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.